गुड मॉर्निंग सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज अ, मम्मीने सांगितली की अ, मेथीची भाजी करायची आहे, तर शेतामध्ये जा आणि मेथीची भाजी आण म्हणून सांगितले. आणि मी आले आता शेतामध्ये चालले, मेथीची भाजी आणायची, नीट करायची आणि आज मेथीची भाजी आणि अ, ज्वारीची भाकरी करायची आहे. त्यासाठी मी आज आलेले आहे शेतात. हे बघा आमचं शेत इथं आहे आणि इथं आहे तो अ, मकाचा फड आणि मकाच्या फडा शेजारीच अ, इथं मेथी लावली, इथं माळवं लावले सगळं. आणि जाताना काय काय न्यायचं आहे आपल्याला, वांगी, मिरच्या, टोमॅटो काय काय न्यायचं आहे. तर अ, पुढं मेथी लावलेली आहे. हे बघा इथं अ, एक अ, सरी मेथीची लावलेली आहे. तर आपल्याला ही उपडून न्यायची. आणि ही मका जनावरांसाठी केलेली होती, पण थोडी थोडी घातलेली आहे. आणि ही मेथीची भाजी एकच पेंडी न्यायची, चांगली चांगली न्यायची आणि बाकीची परत शेळीला वगैरे घालून टाकायची, कारण काय काय मेथीवरती मावाती पडलेला आहे, त्यामुळे नेता येत नाही. तर ही बघा मकाची कणसं किती छान आहेत ना. तर ही आमचा शेतात जायचा रस्ता आणि ह्याच्यावरची पण मका दाखवते. तर गेल्या महिन्यात म्हणजे दिवाळी झाल्या झाल्या लावली होती मका, तर आता आले गुडघ्या मांड्याला मका आली. तर दुसऱ्या प्लॉटमधली मका ही पण बघा, मका आम्ही हाताने टोचून लावलेली आहे, ही किती छान आली. तर हे आमचं शेत आणि हिरवगार असं शेत, शेतात आल्यानंतर खूप छान वाटतं. आणि Vlog Pranita Dattu and Familyमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मी आमचं शेत दाखवत आहे आणि हे बघा मका किती छान आहे ना. ही भाजी आहे मेथीची. तर आपण भाजी करायसाठी चांगली चांगली अशी उपडायची. तुम्हाला माहिती आहे का मेथीची भाजी कशी उपडतात, त्याच्या पेंड्या कशा बांधतात. तर ही भाजी अशी उपडून घ्यायची, चांगलीच आहे सगळी, पण अशी मोठी मोठी बघून घ्यायची, म्हणजे पटकन निवडता येते, त्यासाठी मग अशी उपडून घ्यायची भाजी. चवीला पण छान लागते. थोडासा लसूण टाकून, शेंगाचं कूट टाकून असं मस्त मम्मी बनवते. त्यासाठी मग मी आत्ता घेऊन चालले. तर घरी गेल्यानंतर हिला व्यवस्थित नीट करायची आणि मग करायची आणि मस्त भाजी भाकरी खायची. आणि ह्याच्यासोबत ठेचा तर खूप छान लागतो. आपण मिरच्या पण घेऊन जाऊया ठेचा करायला.
अशी व्यवस्थित हाताने उपसून घ्यायची, ह्याची माती झाडायची, म्हणजे घरी गेल्यावर जास्त भाजीमध्ये अशी माती येणार नाही, जास्त धुवून घ्यावं लागणार नाही. तर आपण एक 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 करून अशी मेथीची भाजी उपडायची. अशी ताजी ताजी भाजी खायला खूप छान लाग लागती. तर ही बघा माझ्या जवळ घेतलेली आहे उपडलेली भाजी, मम्मीने टाकली होती आणि आता ही मोठी झाली तर आता घरी घेऊन जाणार आहोत आपण. बाजारातून विकत आणण्यापेक्षा हे पटकन असं शेतात आलं ना ताजी ताजी भाजी घेऊन जाता येते आणि करून खाता येते. म्हणजे एक फायदा असा आहे की खेड्यामध्ये राहिलं की ताजं माळवं तरी कमीत कमी खायला भेटतंय. तुम्हाला भेटतंय का? भाजी घेऊन झालेली आहे, चला आता आपण घरी जाऊया. छान वाटतंय ना शेतात येऊन मग ताजी ताजी भाजी न्यायला. चला मम्मी काय करते बघू, बाकीचं काम करायचंय, भाजी नीट करायची आहे.
पंचवीस भाकरी करत तर गॅस संपायचा. पंचवीस रुपये भाकरी करत तर गॅस संपायचा म्हणलं.
हम्म. आता सकाळच्या जेवणाला करायला सांगितलंय,
एक दीड वाजता
मग झालंच की सकाळच्याच जेवणाला की एक वाजता म्हणजे त्यांचं दु दुपारचंच जेवण असते.
दुपारचं जेवण मग काही संध्याकाळी पिऊन येते ती नको म्हटलं बा.
हा
संध्याकाळी पिऊन येते ती नको म्हणलं ग.
हम्म.
त्यामुळं दुपारी जीव घालून आज गडी बी खाड्यावर आहे ना.
किती भाकरी केल्या मम्मी? तीन,
वीस झाले.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा झाल्या. अजून?
सतरा वीस झाले ह्याचे साईज.
हां होय का?
येतं का मोजायला?
माझ्या मोजण्यात तेवढ्या आला.
मोजून दाखवू दे आहे तुला.
हो नको राहू दे.
का केले तेवढ्या भाकरी? पार्टी म्हणून कामगारांना जेवण द्यायचं, आज त्यांचा शेवट आहे म्हणून.
आज कामगाराला जेवण आहे म्हणून.
तर आता आपण सुक्कं मटण करून घेणार आहोत. आणि सुक्कं मटणाला जे लागणारं साहित्य आहे हे कोथिंबीर, हे खोबरं आणि तीळ घेतलेलं आहे. आणि ही ग्रेव्ही करून घेतलेली आहे. तिखट पण तळून घ्यायचं आहे आपल्याला. तर पहिल्यांदा आपण हा मसाला म्हणजे खोबरं आणि तीळ तळून घेऊया. त्याच्या आधी टोमॅटो आणि कांदा याची ग्रेव्ही तळून घेऊया. तर टोमॅटो, कांदा, ल लसूण, आलं, कोथिंबीर हे पूर्ण बारीक करून घेतलं आणि नंतर तेल टाकलं, गरम करायला तेल ठेवलं आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये ही सगळी ग्रेव्ही आहे. आणि आज घरच्या घरी काय मसाला तयार करता आला नाही, त्यासाठी हा गरम मसाला आणलेला आहे, म्हणजे मटण मसाला जास्तीच टाकून घ्यायचा आणि सगळं व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आणि हीच ग्रेव्ही परत तुम्ही जे आपण रस्सा करतो त्या रस्स्याला पण टाकू शकतो. हे खोबरं आणि त्याच्यामध्ये तीळ टाकून घेतलेलं आहे. ही व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. आणि हे बघा सुक्कं मटण काढून ठेवलेलं आहे आणि हे परत टाकायचं.
तर हा झालेला आहे रस्सा आणि हे आपल्याला जे सुक्कं मटण काढलेलं आहे ते ह्या ह्याच्यामध्ये असं ओतून घ्यायचं आहे आणि असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जा आपलं तयार होतं आहे सुक्कं मटण. हे तयार झालेलं आहे सुक्कं मटण आणि बाहेर रस्सा केलेला आहे. आणि ही आहे कोंबडीचं सुक्कं मटण केलेलं आहे. आणि आज रविवार असल्यामुळं खास स्पेशल बेत केला होता. जे बांधकाम कामगार आहेत आमचे त्यांच्यासाठी हा बेत केलेला आहे. आणि ह्याच्यावरती थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे आपलं तयार झालेलं आहे सुक्कं मटण.
काका तुम्हाला काय टेकन लावा.
त्यांना सासरवाडीवर येणार आहे.
काकाचं पातळ आहे. हा, बस.
काय
वास्तुकीला मित्रांनो तू बोलू नाही. हा
कुणाला जा?
ही तिकडं नाही म्हणलं तसं म्हणल्यावर
आमटी वाट
म्हणून आता वास्तुकीलाही बोलवायचं.
काकू भाकर देऊ ना, चपाती खातो मी.
चपाती नाही केली,
हाय की तिथं डब्यात अर्धी तर
हा बरं राहू द्या.
अपराव पुरतं तेवढंच आणलं
कुणाला?
यांना.
आम्हाला
उद्या येत नाही ती, सोमवार
उद्या
होय, येत कशी नाही ती
आहे.
सोमवार येत नाही ती.
उद्या येतोय मी, राहिल्यावर चालेल मला.
राहिले खरंच येऊन जावा. इथं सोमवारी आमच्यात कोण खात नाही.
तरी लय देऊ नका, बसा ताप झाला.
कट दिलाच नाही मी. इथं बसून बसून तीन वेळा फोन केला सांगायचं कळत नाही यांना.
पॉइंटला त्या ह्याच्यात केशरी
बसताय तुम्ही त्या
माळ्याच्या इथे.
माळाच्या.
माळवाल्या विषयी म्हणून म्हणलं तापा लागलाय हळू हळू. कोणतर वरून बुके बुके घाला त्याच्यावरनं मी खाली गेलतो.
आपसलेलंच चांगलं आहे हो.